श्री गणेशनगर देवपूर येथील एका 60 वर्षीय वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचे मणी असलेली मंगळसूत्र पोत, जिची किंमत 95,000 रुपये होती, ती kingaon yawal दरम्यान बसमध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर महिलेने तातडीने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी बसमध्ये तपासणी केली, मात्र तेथे काहीच मिळून आले नाही. ही घटना दिनांक 5 August रोजी दुपारी 3 वाजता घडली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 6 August मंगळवार रोजी sakali 8:01 अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगला वसंत पवार, वय 60 वर्ष, राहणार श्री गणेशनगर देवपूर या महिला ST बसद्वारे किनगावपासून ते यावलपर्यंत प्रवास करत होत्या. दरम्यान त्यांच्या गळ्यातील 95,000 रुपये किमतीची सोन्याचे मणी असलेली मंगळसूत्र पोत कोणीतरी अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेत चोरी केले. हा प्रकार महिलेच्या निदर्शनास येताच त्यांनी तातडीने yawal पोलिसांना माहिती दिली. yawal पोलिसांचे पथक त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बसची तपासणी केली, मात्र बसमध्ये काहीच मिळून आले नाही. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात मंगला पवार यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे.